श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव, श्री गणेशाय नमः. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे shivporan vastu tips या चॅनलवरती. देवादिदेव म्हणजे नाथांचे नाथ भोलेनाथ ह्या यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपण आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, आज जगात असा एकही व्यक्ती सापडणार नाही घरात की त्याला आजार नाही किंवा हे दुखतं ते दुखतं किंवा कुठल्या ना कुठल्या छोट्या छोट्या गोष्टीतून त्यांना खूप त्रास होत आहे. त्यातून त्यांना बाहेर पडायचं आहे पण ते पडत नाही आहेत. खूप औषध, गोळ्या, दवाखाने करतात पण त्यातून त्यांना बाहेर पडता येत नाही किंवा ते पडत नाहीत. थोडा आजार बरा झाला की अजून त्यांना तोच आजार उद्भवतो किंवा दुसरा आजार उद्भवतो. याच्यावरती आपण श्री गणेशाचा बुधवारचा अष्टमीचा दिवस आहे, या दिवशीचा खूप छान अशी शिवपुराणात सांगितलेली आपल्याला सेवा करायची आहे. देवादिदेव महादेव यांच्या शिवपुराणातील श्री गणेशाची खूप छान अशी सेवा आहे, तेच आज आपण पाहणार आहोत. आज पंधरा मे वैशाख महिन्यातली बुधवारची अष्टमी. श्री गणेशाचा म्हणतात की श्री गणेशाला मंगळवार आणि शुक्रवार हा वार खूप प्रिय आहे, तसेच बुधवार हाही श्री गणेशाला प्रिय आहे. का आहे तर मी आज तुम्हाला सांगते. वैशाख महिन्यात बुधवारचा दिवस, त्या दिवशीच अष्टमी होते. त्या दिवशी श्री गणेशाने एका मोठ्या राक्षसाचा वध केला होता. त्या वधात वध केल्यानंतर ऋषीमुनींनी श्री गणेशाला एक दुर्वा अर्पण केली होती. त्या दिवसापासून श्री गणेशाचा आवडता वार आणि आवडती दुर्वा म्हणून ओळखलं जातं. तेव्हापासून श्री गणेशाला दुर्वा अर्पण केली जाते. आपण जर एकवीस दुर्वा श्री गणेशाला बुधवारच्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी अष्टमी येते त्या दिवशी जर एकवीस दुर्वा श्री गणेशाला अर्पण केल्या तर आपल्या पाठीमागे जे दुःख आहे, जे संकट आहे, आपली कुठलीच इच्छा पूर्ण होत नाही किंवा कुठले काम करायला गेल्यानंतर ते आपले काम होत नाही, तर ते काम व्हायला चालू होतं. हा उपाय आपल्याला घरच्या गणेशाच्या मूर्तीवर केला तरीही चालतो. तर चला मग आपण आजच्या उपायाकड म्हणजेच जो गणेशाचा अष्टमीचा उपाय आहे तो पाहणार आहोत. शिवपुराणात श्री गणेशाची लीला खूप छान अशी सांगितलेली आहे. आज आपण त्याच लीलेतून श्री गणेशाचा उपाय पाहणार आहोत. जी व्यक्ती आजाराने खूप ग्रासलेली आहे म्हणजेच cancer, liver, sugar, B P किंवा किडनी स्टोन असो किंवा दोन पावलेही चालू शकत नसेल तर त्या व्यक्तीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, एक वाटी नवीन वाटी घ्यायची आहे. अख्खा एक वाटी हिरवा मूग, त्याच्यावरती छोटासा गुळाचा तुकडा आणि पाच बेलपत्र ठेवायचे आहेत. हे साहित्य आपल्याला जो व्यक्ती आजारी आहे त्याच्यावरून एकवीस वेळा उतरवायचे आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण लहान मुलांची दृष्ट काढतो त्याच प्रकारे आपल्याला त्या व्यक्तीवरून, जो व्यक्ती आजारी आहे त्या व्यक्तीवरून एकवीस वेळा उतरवून घ्यायचा आहे. तो ती वाटी आपल्याला उजव्या हातात ठेवायची आहे आणि श्री गणेशाच्या मंदिरात जायचं आहे. श्री गणेशाच्या मंदिरात गेल्यानंतर जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीचं नाव आणि गोत्र, जे आपले गोत्र आहे ते गोत्र बोलायचं आहे आणि गणेशाच्या उजव्या हातात हातापाशी आणि आपल्या डाव्या हातापाशी खाली जमिनीवर हे सर्व मूग, गूळ आणि हिरवे पाच बेलपत्र हे खाली ठेवायचे आहेत. आपल्याला वाटीत ठेवायचे नाही, खाली भुईवर ठेवायचे आहे. आणि श्री गणेशाला म्हणजे दुःखहर्ता ह्या विघ्नहर्त्याला आपल्याला मनापासून विनंती करायची आहे की या या व्यक्तीला या या आजाराने ग्रासलेले आहे, आम्ही खूप दवाखाने केले किंवा खूप उपाय केले पण यातून याला मुक्तता मिळत नाही, तर तुम्ही माझी ही सेवा मानून घ्या आणि त्या व्यक्तीचा आजार पूर्ण बरा होऊ द्यात अशी त्या देवाला विनंती करायची आहे. मग बघा, जसे भोलेनाथ भोले आहेत तसेच हे विघ्नहर्ता आपल्यातले सगळे दुःख आणि विघ्न दूर करणारे आहेत. आपल्याला अशी काही मोठी सेवा करायची नाही, छोट्यातली छोटी सेवा आहे. फक्त एक वाटी हिरवे मूग, गूळ आणि पाचच बेलपत्र एवढीच सेवा करायची आहे. बघा मग तुम्हाला श्री गणेश आपली मनापासून केलेली इच्छा नक्की पूर्ण करतात. श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव, ओम गण गणपते नमः. नमस्कार मैत्रिणींनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.